नमस्कार मित्रांनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर शासकीय योजनेसंबंधित तसेच नवीन जे GR येत असतात त्यासंबंधीचे आणि सर्वच शासकीय जे माहिती आणि न्यूज असते त्याबद्दल सर्व व्हिडिओज आपण या चॅनलवर आणत असतो. तर घंटीच्या आयकॉनला प्रेस करा आणि ऑल जे ऑप्शन असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे वेळोवेळी येणारे व्हिडिओ जे असतील ते तुमच्यासोबत जवळ लवकरात लवकर येतील. चला तर लवकर आपण या व्हिडिओला आता लवकरात लवकर सुरुवात करूया. तर मित्रांनो, सरपंच जे ग्रामपंचायत सरपंच असतात त्यांचे मानधन आता वाढलेले आहे. त्यांच्या मानधनात जे सरकार त्यांना मानधन देत असते त्यांच्या मानधनात आता वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर आता उपसरपंच यांचेसुद्धा मानधनात वाढ झालेली आहे आणि त्यांनासुद्धा आता मानधनवाढ करण्यात आलेली आहे. जे मानधन त्यांना मिळते सरकारकडून त्यामध्ये आता थोडी वाढ करण्यात आलेली आहे. तर तसंच जे सदस्य वगैरे असतात यांनासुद्धा मानधनवाढ मिळालेली आहे. तर काय आहे हा नवीन GR शासनाचा आलेला, तर या शासनाच्या GRमध्ये संपूर्ण माहिती आपण बघूया, कुणाकुणाला वाढ करण्यात आलेली आहे आणि काय काय वाढ करण्यात आली आहे. त्याच्याचबरोबर जे भत्ता असतो, बैठक भत्ता, सदस्य बैठक भत्ता किंवा मग भविष्य निर्वाह निधी जो फंड असतो याबद्दलसुद्धा त्या GRमध्ये आलेला आहे आणि त्यामध्ये नेमकं त्या GRमध्ये काय लिहिलेलं आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात आणि तो लगेच तो आता GR बघून घेऊया. तर हाच तो GR आलेला आहे. सर्व उपसरपंच, सरपंच तसंच सदस्य यांच्यासाठीचा जो नवीन GR आलेला आहे सरकारतर्फे. तर बघू काय लिहिलं आहे यामध्ये. सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत. तर बघा, खूप सारे यामध्ये वेगवेगळे त्यांनी निधी निर्वाह व निधी किंवा भत्ता आणि सरपंच यांचे मानधन याबाबतचं सर्व GR आलेला आहे. 13 फेब्रुवारी 2025चा GR आहे, तुम्ही बघू शकता तारीख. तर ग्राम विकास विभागातर्फे हा जो GR आहे तो आलेला आहे. नवीन शासन निर्णय आहे आणि शासन निर्णय क्रमांक इथं बघा तुम्ही 8 जे संदर्भ दिले आहेत त्यांनी 8 प्रकारचे या अगोदर जे शासन निर्णय किंवा परिपत्रकं निघाले होते त्यांचे संदर्भ दिलेले आहेत. त्यानुसारच आता हा नवीन GR त्यांनी काढलेला आहे, सुधारणा केलेली आहे आणि मोठी वाढ ज्या अनुदानामध्ये त्यांच्या जे मानधन आहे त्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहे ते आपण वाचून घेऊया. तर पहा, सन 2024-2025 या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक L2 प्रधान शीर्ष 2053 जिल्हा प्रशासन 2000 जिल्हा प्रशासन 07 मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने 0701 ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदाने 2053 1042 वेतनेतर 31 सहाय्यक अनुदाने अंतर्गत वित्त विभागाने मूळ अर्थसंकल्पीय तरतूद रुपये 609.42 कोटी इतका मंजूर केला आहे. तर बघा, 609.42 कोटी इतका निधी जो मंजूर केलेला आहे कशासाठी की ग्रामपंचायतचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी 609 कोटी 42 लाख रुपये एवढा जो मंजूर झालेला आहे निधी. तर बघा, त्यानंतर ग्रामपंचायत कर्मचारी यांचे दिनांक 1/9/2020 ते 31/3/2022 पर्यंतची सुधारित किमान वेतनातील थकबाकी अदा करण्यासाठी पावसाळी अधिवेशनात 400 कोटीची पुरवणी मागणी मंजूर केली आहे. तर बघा, पुरवणी मागणी पावसाळी अधिवेशनातली 400 कोटीची मान्य केलेली आहे सरपंच उपसरपंचांची, सॉरी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची, है ना. तर त्यानंतर आता बघा इथं तसेच सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात शासन निर्णय दिनांक 24/9/2024 अन्वये वाढ करण्यात आल्याने, बघा इथं वाढ करण्यात आलेली आहे कधी 24/9/2024मध्ये. तर उपसरपंच व सरपंच यांच्या जे मानधन वाढ आहे त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर हिवाळी अधिवेशनात रुपये 128.24 कोटींची पुरवणी मागणी मंजूर केलेली आहे. तर बघा, हिवाळी अधिवेशनामध्ये 128 कोटी 24 लाख रुपयांची पुरवणी मागणी मंजूर केलेली आहे. त्यानुसार सन 2024-2025 यासाठी एकूण 1137.66 कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आला आहे. तर बघा, पूर्ण एकूण टोटल 2024-2025साठी. त्यापैकी वित्त विभागाने आतापर्यंत रुपये 650 कोटी 97 लाख 8 हजार इतका निधी BDSवर उपलब्ध करून दिला असून सदर निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, शासन निर्णय आलेला आहे महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच सदस्य यांचे जे किमान मानधन आहे त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यासाठीचा जो निधी आहे, त्यांचा जो मानधन आहे, त्यांच्यानंतर त्यांचा जो भविष्य निर्वाह निधी आहे, याबद्दलचं सर्व त्यांचे जे हे असतात थकबाकी अदा करण्यासाठी आता मंजूर झालेला आहे इतका निधी. तुम्ही बघू शकता 650 कोटी 97 लाख 8 हजार इतका निधी हा मंजूर झालेला आहे आणि लवकरच आता त्यांचे जे पेमेंट आहे, पगार आहे, तो त्यांना मिळणार आहे. तर बघा, हा शासन निर्णय खूप मोठा आहे, 3-4 पानांचा शासन निर्णय आहे, म्हणून मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवतो, कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मग मी याच्याबरोबर संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण GR तुम्हाला दाखवून देईन. व्हिडिओ पण थोडा मोठा होणार, तर हे लक्षात घ्या. आता बघा इथं काय लिहिलं आहे, शासन ज्ञापन दिनांक 14/5/2024 वितरित करण्यात आलेली निधी. तर सर्व निधी इथे यांनी दाखवलेली आहे, त्याचबरोबर तारखा दाखवलेल्या आहेत. तर हे बघा आता खाली, आता वित्त विभागाने मूळ अर्थसंकल्पीय तरतुदीतील शिल्लक तसेच पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीमधील अविरत निधीतून माहे जानेवारी 2025 व त्यापुढील कालावधीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच उपसरपंच याचे मानधन व सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी रक्कम अदा करण्यासाठी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांचे 19 महिन्यातील थकीत फरक अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान रक्कम रुपये 346 कोटी 26 लाख 8 हजार फक्त इतका निधी जो वितरित केला आहे. सदर निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज्य पुणे यांना अर्थसंकल्पीय प्रणालीवर वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. सन 2024-2025 या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक L2 प्रधान शीर्ष 2053 जिल्हा प्रशासन 07 मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने 0701 ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदाने 2053 1042 वेतनेतर 31 सहाय्यक अनुदाने अंतर्गत जानेवारी 2025 व त्यापुढील कालावधीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी रक्कम अदा करण्यासाठी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांचे 19 महिन्यातील किमान वेतनातील थकीत फरक अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान रक्कम रुपये 346 कोटी 26 लक्ष 8 हजार फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं स्पष्टपणे त्यांनी सांगितले आहे. तर मी पूर्ण GR तुम्हाला दाखवत नाही आहे, कारण की आता खूप मोठा GR आहे, 4-5 पानांचा, तर या व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर हे लक्ष घ्या की तुमचं जे मानधन आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली आहे, त्याचबरोबर ते मानधन तुम्हाला आता मंजूर झालेलं आहे. त्याचबरोबर ते थकीत मानधन होते काही महिन्यापासूनचे, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. मानधन भत्ता तसेच बैठक भत्ता तसेच सदस्य बैठक भत्ता, त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी तर सर्व कर्मचाऱ्यांची हे सुद्धा तुम्हाला आता मंजूर झाली आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे सरपंच उपसरपंच सदस्य यांच्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.